सिंधुताई सपकाळ माई यांच्या सहवासातील आठवणी, अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी बी महाजन. भाग दुसरा. आईचं नातं. पाच एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव आम्ही काही समविचारी मित्र हनुमानवाडीत श्याम जाधव यांच्याकडे जमलो होतो. अकरा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी माईंची झालेली भेट आणि तिच्या कार्यावर समग्र चर्चा झाली. आपण माईंच्या आत्मकथनाचा कार्यक्रम चाळीसगावला घेऊया अशी मी इच्छा व्यक्त केली. त्याला तेवढ्याच तत्परतेनं सर्व मित्रांनी होकार दिला आणि माईंना चाळीसगावला बोलवायचं ठरलं. त्या काळी मोबाईल सेवा नसल्यानं माईंना टेलिफोन केला. चौदा एप्रिल रोजी माईंनी येण्याचं मान्य केलं. आम्ही मित्र कामाला लागलो. कोणी पोस्टर चिकटवतोय, कोणी वृत्तपत्रांकडे बातमी देतोय, तर कोणी पटांगण आणि स्टेजची व्यवस्था पाहतोय. अशी सर्वांची धावपळ सुरू झाली. चौदा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णवचा मंगळवार उजडला. आज माई येणार म्हणून आम्ही मित्रांचे चेहरे खुलले होते. त्यावेळी माईंकडे कार किंवा अन्य काहीही वाहन नव्हतं. माई महाराष्ट्र एक्सप्रेसनं पुण्याहून आल्या होत्या. आम्ही माईंना घ्यायला रेल्वे स्टेशनवर गेलो. सकाळी साडेसात वाजता माई आल्या. आम्ही नमस्कार करून रिक्षाने माईंना अजित अण्णांच्या घरी घेऊन गेलो आणि कार्यक्रमाच्या पूर्वतयारीला लागलो. त्या दिवशी रात्री नऊ वाजता माईंच्या आत्मकथनास प्रारंभ झाला. विचारपीठावर तत्कालीन नगराध्यक्ष अनिलदादा देशमुख, उत्तमसिंह फुटाणे, कविवर्य निळकंठ महाजन आदी उपस्थित होते. रात्री अकरा वाजता आत्मकथन संपलं. अतिथी आणि श्रोत्यांच्या भेटीगाठीनंतर माई अजित अण्णांकडे मुक्कामी थांबल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता माईंना माझ्या घरी चहापानासाठी घेऊन आलो. चहापानानंतर आम्ही अनिलदादांच्या बंगल्यावर भेटायला गेलो. तेथेही माईंचं स्वागत आणि आदरातिथ्य झालं. दुपारी एक वाजेच्या गाडीनं माई जळगावकडे रवाना झाल्या. चाळीसगावात हा माईंचा पहिलाच कार्यक्रम होता. पण आ ब हायस्कूलचं भव्य पटांगण माणसांनी फुलून गेलं होतं. प्रचंड जनसमुदाय जमलेला होता. असा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो होतो. कार्यकर्ते मित्रांचा उत्साह वाढला. चाळीसगाव तालुक्यात माईंचे आणखी कार्यक्रम झाले पाहिजे असा संकल्प ठरला. त्यानुसार तेवीस मे रोजी तळेगाव, रांजणगाव येथे कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रम आयोजनाच्या माध्यमातून माईंशी माझा संपर्क वाढत गेला. मी वनवासी या माईंच्या गाजलेल्या आत्मचरित्राच्या पुस्तक विक्रीचे काम सुरू झाले. या पुस्तकांच्या असंख्य प्रती आम्ही घरोघरी, शैक्षणिक, सामाजिक संस्थांमध्ये पोहोचविल्या. उद्देश एकच होता की आत्मचरित्र आणि आत्मकथनाच्या रूपाने माईंचा जगण्यासाठीचा बळ देणारा प्रेरणादायी विचार समाजात तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. अशा रीतीने एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही सेवाकार्यात जोडले गेलो. या काळात माई अनेक वेळा चाळीसगावला घरी व जळगाव येथे एस टी महामंडळाच्या कार्यालयात येत असे.
त्या भेटीतून कार्याची दिशा आणि कृती यावर सांगोपांग चर्चा व्हायची. माई चाळीसगावला आल्या की कधीही हॉटेल किंवा शासकीय विश्रामगृहात थांबत नसत. उलट माझ्या पत्र्याच्या छपराच्या दोन खोल्यांच्या घरी माई निसंकोचपणे राहत. जेवण शाकाहारी, त्यामुळे डाळ भात, पालेभाजी, पोळी भाकरी, ठेचा असं जेवण त्यांना आवडायचं. माईंनी माझ्या कुटुंबामध्ये प्रेमाचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं होतं. ते आज तागायत तसंच जोपासत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये माझ्या आईचा आजारपणामुळे मृत्यू झाला. मी एकुलता एक मुलगा, माझं मातृत्वाचं छत्र हरवलं, पोरका झालो. पण माईंनी माझ्यावर मुलासारखं प्रेम केलं. माझ्या कुटुंबातील सुखदुःखात त्या आधार देत गेल्या. माझं पोरकेपण माईनं दूर केलं. माईच्या रूपात मला मातृप्रेम मिळालं. या मातृप्रेमाचा पाईक होण्याचा, कृतज्ञ होण्याचा माझा प्रयत्न अखंडपणे सुरू आहे. कधी फोनवरून संपर्क, कधी अधूनमधून प्रत्यक्ष भेटीगाठी, असा आम्हा मायलेकरांचा प्रवास सुरू झाला होता. मायलेकराच्या नात्याची ही वीण उत्तरोत्तर घट्ट होत गेली. एवढं प्रेम, वात्सल्याचा झरा, मातृत्वाचं छत्र देऊनसुद्धा माईनं मला कधी आई म्हणून हाक मारू दिली नाही. मला हे नेहमी खटकायचं. एके दिवशी मी माईला म्हणालो, माई, तू अनाथाची माई आहेस, त्यांची आई आहेस, पण त्यांना कुणी ना कुणी जन्माला घातलंच आहे ना? काळ, वेळ आणि परिस्थितीच्या भोवऱ्यात ही मुलं अडकलीत. कुणाचं मातृत्व हरवलं तर कुणाचं पितृत्व. अशा दुर्दैवाच्या भोवऱ्यात सापडलेल्या या चिमुकल्यांना तू पोटाशी घेतलं, त्यांना आईचं प्रेम दिलं. तू त्यांची जन्मदात्री नसलीस तरी त्यांना जिव्हाळा, आपलेपण आणि आई पण दिलं. त्या वणवण भटकणाऱ्या चिमुकल्यांना चमचा चमच्यानं दूध पाजून मातृत्वाची सावली दिलीस. समाजात सिंधुताईंची मुलं ही नवी ओळख त्यांना दिलीस. कृष्णाला जन्म जरी देवकीनं दिला तरी श्रीकृष्णाचा सांभाळ यशोदेनं केला, म्हणून कृष्णाच्या आयुष्यात यशोदेचं वेगळं स्थान आहे. त्याचप्रमाणे अनाथांच्या विश्वासातील अनाथांच्या विश्वातील तू यशोदा मैया आहेस. पोटची दोन मुलं सांभाळताना आईला किती कष्ट पडतात, किती यातना सहन कराव्या लागतात हे त्या जन्मदात्रीलाच ठाऊक. तू तर हजारो अनाथांची आई आहेस. तुला किती कष्ट, हाल अपेष्टा, यातना सोसाव्या लागल्या असतील त्या फक्त तूच जाणू शकतेस. मलाही माझ्या आई वडिलांनी जन्म दिला असला, सांभाळलं, मोठं केलं असलं तरी त्यांचं वृद्धापकाळानं निधन झाल्यानं मी पोरका झालोय. या दुनियेत माणसांच्या जो तो अनाथ होता, स्वामी तिन्ही जगाचा कुठल्या जगात होता, अशी माझी स्थिती झाली आहे. सर्व अनाथांची तू नाथ आहेस, तशी माझी पण नाथ होना. माझं आर्त आर्जव माईपर्यंत पोहोचलं आणि तिनं चट्टदिशी मला पोटाशी घेतलं, पाठीवरून हात फिरवला आणि माझं मस्तक आपसुकच तिच्या चरणावर टेकवलं गेलं. बाळा, काळजी करू नकोस. माझा मातृत्वाचा आशीर्वाद आणि आईचं प्रेम सदैव तुला मिळत राहील.
माईनं माझी इच्छा पूर्ण केली होती. या अत्यंत निर्मळ, निस्वार्थ, निर्व्याज प्रेमानं मी चिंब झालो. माझं अनाथपण दूर झालं. माई या शब्दात पहिलं अक्षर मा आहे आणि दुसरा शब्द आहे आई. आईमधला ई म्हणजेच माई. या भवसागरातच आई दडलेली आहे. माई म्हणाली, जन्मदात्री आईवर अन्याय होऊ नये, तिला तिचा अधिकार मिळावा म्हणून मी जरी तुझ्यावर आईसारखं प्रेम करीत असले तरी तू मला माईच म्हण. आणि आता तर माझं आयुष्यच माईमय झालं होतं. माईशी एक दिवसाआड तरी फोनवरून बोलणं होतं, पण कधी माझ्याकडून फोन करण्यास विलंब झाला तर माईचाच फोन येतो. कुठं आहेस रे तू? कसा आहेस? स्वतःला जप, काळजी घे रे. माझी सून निर्मला कशी आहे? सर्व कुटुंबाची विचारपूस करणारी माई केवळ माझ्या कुटुंबाचाच नव्हे तर आयुष्याचाच आधार बनली. असं हे आमचं चिखलपाण्याचं नातं. आता तर तिच्यासोबत कार्यक्रमानिमित्त फिरत असताना ती माझी ओळख करून देताना म्हणते, हे माझं जळगावचं पिल्लू डी बी महाजन, माझा मानसपुत्र. कधी आत्मकथनाचा शेवट करताना श्रोत्यांना सांगते, हा माझा डी बी ना, याला मी सांभाळलेला नाही, पण कधीतरी पूर्वजन्मी तो माझ्या पोटी जन्माला आला असावा. त्या जन्मी तो माझं मातृऋण फेडू शकला नाही, म्हणून या जन्मी तो मला सहाय्य करून आईच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करीत आहे. हे शब्द कानी पडताच माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात आणि कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. तर मित्र हो, आजचा हा आमची माई डी बी महाजन लिखित भाग दुसरा आपल्याला आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास थांबूयात. धन्यवाद. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.